राष्ट्रवादीच्या खासदार शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना अध्यक्षपदावरून काढलेलं आहे, तर त्या जागी अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. काय असू शकेल कारण ते पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या संस्थेसाठी स्थापन करण्यात आलेल्या अभ्यागत मंडळांच्या अध्यक्षपदावरून खासदार सुप्रिया सुळे यांना हटवण्यात आले असून त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बारामती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यात आले आहे. राज्यातील बृहन्मुंबईतील तसेच बृहन्मुंबई व्यतिरिक्त शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयांसाठी अभ्यागत मंडळाची पुनर्रचना करण्यात आली आहे. बारामतीतील या संस्थेच्या अभ्यागत मंडळांची पुनर्रचना झाली आहे. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे या अध्यक्षपदी होत्या. आता त्यांच्या जागी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संस्थेच्या सदस्यपदी Jyoti Navnath Balla, doctor Kirti Satish Pawar, doctor Sachin Kokane, Shrinivas Waikar, doctor Dilip Londhe, Avinash Gopane, Birju Mandhare यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी या वैद्यकीय महाविद्यालयांच्या कार्यकारिणीवर खासदार सुप्रिया सुळे यांची नियुक्ती करण्यात आली होती, परंतु आता राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आल्याने चर्चेला उधाण आलं आहे. या समितीचा कालावधी 2 वर्षाचा राहील, परंतु दुसरी नवीन समिती स्थापन होईपर्यंत अस्तित्वात असलेल्या समितीचे सदस्य कार्यभार धारण करतील. समितीची बैठक 2 महिन्यातून किमान एकदा तरी बोलवण्यात यावी. अध्यक्षांनी निर्देशित केल्यास अधिक वेळा बैठक बोलवता येईल. कोणीही सदस्य सतत 2 बैठकीत अनुपस्थितीत राहिल्यास त्याचे सभासदत्व आपोआप रद्द होईल, परंतु सदस्य योग्य व सबळ कारणांसाठी अनुपस्थित राहिला तर सभासदत्व पुढे चालू ठेवण्यास शासन अनुमती देईल.